मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना आदूबाळाच्या मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडायला लागली. आदूबाळ आपला आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत असं स्वप्न पडायला लागले. यावरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या लोकसभेच्या रुमधुळा रणधुमाळी चालू आहे. लोकसभेचे प्रचार दौरे चालू आहेत, सभा चालू आहेत. आपापल्या परीने प्रत्येकजण सब सभा घेत आहेत, प्रचार करत आहेत. उद्धव ठाकरे भलतेच गांगरलेले आहेत असंच आता मला वाटायला लागलंय. असं मी का म्हणालो? कारण दिवस रात्र त्यांचं एकच पालुपद चालू आहे. ते चालू होतं कोणतं, तर माझा पक्ष चोरला, माझी संघटना चोरली, पन्नास खोके एकदम ओके, माझा बाप चोरला, याच्यावरती ते सीमित राहिले नाहीत. त्यांनी आरोपही केले, भाजपावरती आरोप केलेत, अमित शहांवरती आरोप केलेत, नरेंद्र मोदी यांच्यावरती आरोप केले. भाजपाने आम्हाला मातीत घातलं, भाजपाने आमचा वापर करून घेतला, आम्हाला कचऱ्यासारखा बाजूला केला. नरेंद्र मोदीजी संविधान संविधानची वाट लावायला चालले आहेत, लोक लोकतंत्राची वाट लावायला लागले आहेत. म्हणजे संवी संविधान बचाव, लोकतंत्र बचाव यासाठी त्यांनी मोहीम उघडली. अमित शहाने मला शब्द दिला होता की शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन म्हणून, आणि तो शब्द पाळला नाही. तो सुद्धा बंद खोलीत, आम्ही दोघंच होतो. मित्रांनो, आता तर त्यांनी कहर केला. म्हणजे त्यांचं मन नक्की काय आहे, किती डामाडोल आहे, किती अस्थिर आहे, किती घाबरलेलं आहे, किती भ- भयावह आहे हे आता समजायला लागले. खोटं बोलायचं, किती खोटं बोलायचं, रेटून खोटं बोलायचं. मित्रांनो, आता त्यांनी कहरच केला. ते काय म्हणतायत, एका वृत्तवाहिनीला त्यांनी मुलाखत दिली, त्याच्यामध्ये काय म्हणाले तर देवेंद्र फडणवीस यांनी मला शब्द दिला होता की मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवेन आणि मी दिल्लीला जाईन, दिल्लीचं राजकारण करेन. मित्रांनो, हे किती हास्यास्पद आहे, किती हास्यास्पद आहे.
जर दिल्लीचं राजकारण करायची इच्छा जर देवेंद्र फडणवीस यांच्या मनात असती तर ते इथे थांबले नसते आणि आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवण्यासाठी ते प्रयत्नशील का राहतील? त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते आहेत, त्यांचा ते विचार करतील की आदित्य ठाकरेचा विचार करतील? सरळ साधा प्रश्न आहे माझा. एखाद्या माझा जर कुटुंब आहे तर माझ्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मी विचार करेन ना. माझ्या सदस्य कुटुंबाला जर मी पुढे घेऊन चाललो आहे, त्या कुटुंबाचं भविष्य मी घडवत असेल, भवितव्य बघत असेल, तर त्या कुटुंबातील एका सदस्याचा मी विचार करेन, दुसऱ्याच्या कुटुंबातील सदस्याचा का विचार करेन? सरळ साधी गोष्ट आहे. मग देवेंद्र फडणवीस यांना जर केंद्रामध्ये जायचं होतं तर ते शिवसेनेचा उद्धव ठाकरेंच्या चिरंजीव आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवून मग ते केंद्रात जातील, अशी काय गोष्ट अशी गोष्ट कशी होऊ शकते? तुम्हाला ही गोष्ट पटते का? मला तुमच्याकडून उत्तर हवं आहे. ही गोष्ट तुमच्या मनाला पटते का? एखाद्या वेळेस ठीक आहे की तुम्ही तुम्हाला अमित शहानी बंद खोलीत शब्द दिला होता की मुख्यमंत्री तुम्हाला बनवेन म्हणून, म्हणजे एका शिवसैनिकाला, तुम्हाला नव्हे एका शिवसैनिकाला. शिवसैनिक तर मुख्यमंत्री बनले नाहीत, हेच जाऊन त्या मुख्यमंत्री पदावरती जाऊन बसलेत, टुणकण उडी मारून त्या खुर्चीवर बसलेत. ठीक आहे, एक तर आपण मान्य करू, पण आता खोटे बोलण्याचा किती मोठा कहर आहे, हास्यास्पद आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना आश्वासन दिलं. काय आश्वासन दिलं तर आदुबाळाला, आदुबाळ ज्याला साधी शाखा प्रमुख होण्याची ज्याच्याकडे कुवत नाहीये अशा आदुबाळाला, ज्याची शाखा प्रमुख होण्याची कुवत नाही अशा आदुबाळाला डायरेक्ट मुख्यमंत्रीपद किती हास्यास्पद आहे. बाबा नगरसेवक म्हटलं असं तर एक समजू शकलो असतो, एखादा आमदार म्हणू शकलो असता, आमदारकी त्याला मिळवून द्या किंवा आमदारकीसाठी तो उभा राहील असं समजू शकलो असतो. एखादा मंत्रिपद मागितलं तर आपण समजू शकलो असतो, पण डायरेक्ट मुख्यमंत्री. आणि देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केलाच की तुम्ही आदित्य ठाकरेला का एक आमदारकी आमदार म्हणून लढवत नाहीये, विधानसभेमधून तुम्ही आमदारकीच्या निवडणुकीमध्ये त्याला का उतरवत नाहीये, असा प्रश्न त्यांनी केला होता, असा त्यांनी मान्य सुद्धा केलाय.
त्यांना आमदार बनवा, आमदार बनवा आणि मग ते किंवा खासदार बनवा. म्हणजे कुठलं तरी मंत्रिपद जर त्यांच्या वर्णी लावायचं असेल तर लावू शकतो आपण, पण डायरेक्ट मुख्यमंत्री किती हास्यास्पद आहे गोष्ट बघा मित्रांनो. त्यांचे जे समर्थक आहेत म्हणजे पत्रकार आहेत, समर्थक, बिस चाय बिस्कुट पत्रकार, एच एम व्ही पत्रकार, त्यांचे चाटुकार पत्रकार आणि त्यांचे इतर समर्थक, नागरिकांमध्ये पण बरेच समर्थक आहेत, अंधभक्त, चाटुकार, त्यांना ही गोष्ट लक्षात का येत नाहीये? आपले सर्वे सर्व उद्धव ठाकरे हे काय बरळतायत, हे काय बोलतायत, हे काय सांगतायत, ते किती सत्य असू शकते, किती वास्तव असू शकतं, ह्याचा पडताळा करण्याचाही ते प्रयत्न करत नाही. आता येतील ते आणि मला शिव्याही घालतील. हा व्हिडिओ ज्यावेळी मी अपलोड करेन त्यावेळी शिव्या घालायला येतील, फोनसुद्धा करतील, फोन करून सुद्धा शिव्या घालतात त्यांचे समर्थक, अंधभक्त, अंधश्रद्धाळू. म्हणजे विचार करा मित्रांनो, एकतर तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आणि शिवसेनेने एकत्र मिळून निवडणुका लढवल्या, युतीला बहुमत मिळालं आणि हे बहुमत कोणी मिळवून दिलं तर महाराष्ट्राच्या नागरिकांनी, जनतेने. आणि हे बहुमत लाथाडून कोणाला मिळालं बहुमत? युतीला मिळालं बहुमत लाथाडून. तुम्ही त्या जनतेच्या, ज्यांनी निवडून दिलं तुम्हाला, ज्यांनी विश्वास ठेवला, त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून खोटं नाटं बहाणा बनवून मुख्यमंत्री पदाची लालसा पूर्ण करण्यासाठी तुम्ही चुक तुमच्या विरोधात जे ज्यांनी काम एवढे वर्ष काम केलं, तुमच्या वडिलांच्या विरोधात ज्यांनी काम केलं, अशा संघटनेच्या, अशा पक्षांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसला. त्यांची विचारधाराही वेगळी होती, त्यांची विचारधाराही वेगळी होती, त्यांनी आपली विचारधाराही बदलली, सेक्युलर झाले ते, धर्मनिरपेक्ष झाले. मित्रांनो, येथेच थांबले नाही ते, उद्धव ठाकरे इथेच थांबले नाहीत, तर एका अतिरेक्याच्या थडग्यावरती तर सुशोभीकरणासाठी त्यांनी सहमती दर्शवली. म्हणजे तुम्ही विचार करा, तिथे रोखलं नाही त्यांनी, एका अतिरेक्याच्या थडग्याचं सुशोभीकरणासाठी त्यांनी अनुमती दिली असं समजायला हवं. आणि अडीच वर्षाच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी असं स समाजासाठी, रयतेसाठी असं कोणतं काम केलं? ज्या योजना त्यांनी अडीच वर्षापूर्वी युती सरकारने योजना, जे प्रकल्प कार्यान्वित केले होते ते त्यांनी काय केले? स्थगित केले. नवीन कुठला प्रकल्प आणला नाही, कुठल्या योजना आणल्या नाहीत, पण जे योजना, ज्या प्रकल्प कार्यान्वित होते, चालू होते, प्रगतीपथावर होते, ते त्यांनी थांबवले, ते स्थगित केले.
आणि आता मागणी काय करतायत आणि काय सांगतायत तर आदूबाळाला मुख्यमंत्रीपद. शेवटी पोटातलं ओठावर आलं. मग ते आपल्या शिवसैनिकांचा विचार करतायत का, आपल्या इतर नेत्यांचा विचार करतायत का? जसं बाळासाहेबांनी आपल्या शिवसैनिकांचा विचार केला आणि शिवसैनिकांना त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री केला. पहिले शिवसैनिक कोण तर मनोहर जोशी आणि दुसरे शिवसैनिक नारायण राणे मुख्यमंत्री झाले. बाळासाहेब ठाकरे होऊ शकले असे मुख्यमंत्री. सहज साधी गोष्ट होती, सोपी गोष्ट होती. पण त्यांनी स्वतःकडे मुख्यमंत्री पद न घेता, स्वतः मुख्यमंत्री न होता त्यांनी आपल्या शिवसैनिकांना, सामान्य शिवसैनिकांना त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री बनवलं. त्या नेत्यांना ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना. मित्रांनो लक्षात घ्या किती फरक आहे. कारण त्यांनी ती संघटना मेहनतीतून आपल्या रक्तात रक्ताचं पाणी करून घाम गाळून ती संघटना उभी केली होती. त्या संघटनेचा पाया रोवला होता. त्यांना त्याची काळजी होती, त्यांना तेवढं महत्त्व होतं. पण आयती गोष्ट कोणतीही मेहनत न घेता ज्यावेळी आयतं हातात येते ना त्यावेळी त्याची किंमत नसते. आयतं आयत्या बिळावर ती नागोबा, आणि ह्या नागोबाचा फण काय केला, ठेचला गेलेला आहे. आणि तो एकनाथ शिंदे यांनी ठेचला अडीच वर्षानंतर. आणि आयत्या बिळावर हा नागोबा होता. आणि पन्नास खोके एकदम ओके बोलत बोलत पन्नास कंटेनर त्यांच्याच सोबत असलेले त्यांचेच नेते मंडळी ते आता सांगतायत की आम्ही कंटेनरनी पैसे नेऊन देत होतो मातोश्रीवरती ह्या उद्धव ठाकरे यांना. आणि हे उद्धव ठाकरे काय म्हणतात आता की आदूबाळाला मुख्यमंत्री बनवणार होते देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, माणसाची एकदा बुद्धी भ्रष्ट झाली ना, भ्रमिष्ट झाली की माणूस काय बरळतोय, काय बोलतोय त्याचं भान नसते. शिव्यागाळ करण्या इतपत ते खाली उतरले. शिव्यागाळ करण्यात म्हणजे एखादा नाक्यावरचा जो असतो अशिक्षित माणूस, ज्याला समाजाशी काही लेणं देणं नसते, समाजाची ला लाज नसते, शरम नसते, अशी व्यक्ती जशी त्या नाक्यावर उभी राहून शिव्यागाळ करते, तशी ही व्यक्ती सार्वजनिक जीवनात त्या मंचावर उभा राहून शिव्यागाळ करते. म्हणजे तुम्ही विचार करा, मुख्यमंत्री पद अडीच वर्ष यांनी भूषवलेलं आहे. त्या मुख्यमंत्री पदाचा गरिमा, त्याची इज्जत, त्याचा मान सन्मान हे ठेवलेला नाही माजी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा. आज तगायत असा एकही मुख्यमंत्री होऊन गेला नाही या महाराष्ट्रात किंवा भारतात.
की ज्यांनी मुख्यमंत्रीपद किंवा एखादं पद भूषवल्यानंतर सार्वजनिक क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं कार्य केल्यानंतर अशी घाणेरडी भाषा, अशी वाचाळ शिवराळ भाषा कुठेही वापरली नाही. त्यांच्या पित्यानेही अशी भाषा वापरली नाही. जे शब्द ते वापरतात, ज्या शब्दाचा उल्लेख ते करतात, मित्रांनो विचार करा, कमरेखालचे शब्द, कमरेखालचे विधानं करतात ते, म्हणजे त्यांनी आपलं ताळ, आपला ताळा त्यांचा सुटलेला आहे, आपला ताबा सुटला आहे त्यांच्यावरचा, आणि काही बरळत आहे, काही बरळत आहे. आता तुम्ही समजून घ्या, याच्यावर तुम्ही लक्षात घ्या, अमित शहांना अमित शहांबरोबर यांचं संभाषण झालं असेल का? कारण पूर्ण त्या विधान त्या विधानसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्या प्रचार सभेमध्ये यांनी कुठेही कधीही कुठल्याही मंचावरून विधान केलं नाही. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं बोलत होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या लिडरशिपखाली हे राज्य येणार याची चर्चा होत होती. त्यांचीच लिडरशिप असणार, त्यांच्या हातातच नेतृत्व असणार, ह्याची भाषा त्यावेळी चालू होती, याचं वक्तव्य होत होतं. मग त्यांनी एकदाही कुठल्याही मंचावरून त्या प्रचार सभेमध्ये याचा उल्लेख केला नाही की अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री, याची काय झाली, बोलणी झाली म्हणून. धादांत खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. मित्रांनो, खोटं बोलण्यासाठी तुम्हाला पुराव्याची गरज नाही, फक्त ते रेटून बोलायचं, सतत खोटं बोलायचं, रेटून आणि सतत खोटं बोलायचं, कारण सत्याला पुराव्याची गरज लागते. सत्य जर तुम्हाला प्रस्थापित करायचं असते, प्रस्थापित करायचं असेल तर तुम्हाला पुराव्याची गोष्ट लागते, पुरावा लागतो, ते सिद्ध करावं लागते, पण खोट्याला सिद्ध करावं लागत नाही. जसे ते राहुल गांधी ते राफेलबद्दल त्यांनी राळ उठवली होती, ती राळ उठवली होती आणि काय म्हणाले होते तर चौकीदार चोर आहे, पण ते सिद्ध करू शकले नाही. राफेलमधून एवढा भ्रष्टाचार झाला, आताही इलेक्ट्रो बॉन्डमधून भ्रष्टाचार झाला आहे ते सिद्ध करू शकत नाहीये, पण तोंडाला येईल ते बडबडतायत, बरळतायत, तोंडाला येईल ते बरळतायत, येईल ते बडबडतायत. हे राहुल गांधी तसेच उद्धव ठाकरे तसेच यांच्याबरोबर असलेले इंडिया आघाडीतील घटक दल.
मित्रांनो, लक्षात आलं का? उद्धव ठाकरे आता भ्रमिष्ठ झाले आहेत, बुद्धिभ्रष्ट झालेले आहेत. आणि ते काय बोलतायत? देवेंद्र फडणवीस यांनी मला शब्द दिला होता की आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री बनवेन आणि मी दिल्लीत जाईन. म्हणजे बघा, विचार करा, याच्या अगोदर त्यांना शब्द दिला होता अमित शहाने. मग नक्की खरं काय आहे? आपल्याला म्हणजे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवायचं की आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवायचं? म्हणजे शब्द कोणी कोणाला दिला? खरा शब्द कोणाचा? देवेंद्र फडणवीस यांचा की अमित शहा यांचा? बंद खोलीमध्ये दिलेला शब्द की देवेंद्र फडणवीसनी उघड्यावरती दिलेला शब्द की मी आधी आदिव बाळाला मुख्यमंत्री बनवीन आणि मी पुढे जाईन, संन्यास घेईन, असाच त्याचा अर्थ आला ना, असाच त्याचा अर्थ आला. मी संन्यास घेईन आणि आजूबाजूला आजूबाजूला काय करेन, मुख्यमंत्री बनवेन. आता नक्की अमित शहानी शब्द दिला होता की देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता? तुम्हीच सांगा. मी माझ्या श्रोत्यांना विचारतोय, नक्की शब्द कोणी दिला होता या उद्धव ठाकरे यांना? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.